महानगरपालिकेचा प्रशासकीय झालेल्या सखोल चौकशी करण्यासाठी येणार असल्याचे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केला आहे चौकशीत दोषी आढळणाऱ्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला तब्बल सहा वर्षांनंतर महानगरपालिकेवर निवडून आलेल्या नगरसेवकांच्या माध्यमातून सध्या भाजपचे पासष्ट नगरसेवक महापालिकेत आहेत दरम्यान प्रशासकीय काळात हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होत असून या आरोपांची सखोल आणि पारदर्शक चौकशी करण्यासाठी श्वेतपत्रिका काढण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचे नाईक यांनी सांगितले महानगरपालिकेतील कारभार जनतेसमोर पारदर्शकपणे मांडणे आवश्यक असून श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून सर्व बाबी उघड केल्या जातील असे नाईक यांनी यावेळी सांगितले नवीन मुंबई प्रश्नाचा निपारा करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात हे बघा चार दिवसापूर्वी पालघर जनता दरबार झाला आठ तारखेला आणि आज बारा तारखेला नवी मुंबईमध्ये अठरा तारखेला ठाण्यात होता पण पालघरला एक बीच फेस्टिवल असल्याकारण तो रद्द केला आणि भविष्यकाळामध्ये नवी मुंबई ठाणे भाईंदर कल्याण डोंबिवली उल्हासनगर मुरबाड शहापूर वाडा मोखाडा जवार तलासरी या सर्व प्रत्येक तालुक्यामध्ये संपर्क मंत्री म्हणून ठाणे जिल्ह्यामध्ये आणि पालकमंत्री म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये जनता दरबार घेणार आणि नवी मुंबई हे तर माझं स्वतःचं शहर आहे म्हणून इथे दर महिन्याला एक दरबार होणार जनता दरबार कुठे ना कुठे जनसामान्यांचे बघा बाब असे की जनता दरबार हे का लोकांना मेहरबानी करण्यासाठी जनता दरबार घेतला जात नाही हे आपल्या मनाला आनंद देण्याकरता आणि जनसामान्याशी त्यांच्या दुःखाशी समरस होण्याकरता जनता दरबार आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की पूर्वी ज्या प्रमाणामध्ये लोकांच्या तक्रारी होत्या तक्रारीचं प्रमाण प्रमाण कमी होत चाललेलं आहे प्रशासक यंत्रणा चांगलं काम करायला लागले आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये एक दिवस जनता दरबारात एकही माणूस येणार नाही म्हणजे त्या दिवशी आपल्याला आपलं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण यशस्वी झाल्याचं समाधान मिळेल सर्वसाधारण सभेमध्ये भाजपच्या नगरसेवकांनी जे आहे वीस तारखेला सभा चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे सगळ्या समिती आता आता बाब अशी आता माननीय महापौर उपमहापौर गटनेते हे जो त्या गोष्टी काय निर्णय घेतील आता महापालिकेच्या आता म्हणजे मी पूर्वी महापालिकेत जायचो महापालिकेचे प्रश्न त्याचा उर करण्याकरता प्रयत्न आता महापालिकेमध्ये पासष्ट नगरसेवक हो आहेत आणि पदाधिकारी ते त्यांचं काम करतील इस का अरे इसमें विरोधी की टार्गेट कर सवाल की दर पैदा पे, हो रहा है प्रशासक कालखंड में महापालिका के फंड का गैर उपयोग हुआ उसकी चौकसी करने में विरोधकांको किधर कुछ राइड में लेने का सवाल होता है विरोध भी विरोधक भी जनता के चाहने वाले मैं तो बोलता हूं विरोधक भी साथ में आ जाए जिस जा पे गलत ढंग से पैसा खर्चा हुआ होगा वो जनता के सामने आना चाहिए सर या चौकशीतून सगळे काही निष्पन्न होईल या सगळ्या प्रकरणामधून निष्पन्न होण्यासाठी तरी चौकशी करावी किती कोटी लुटले गेले सगळे अधिकारी यांच्या असं तुझं म्हणणं आहे ना हां महेश कोट्यावधी रुपये लुटले गेले ते का लुटले गेले कसे लुटले गेले कोणी लुटले गेले कोणाच्या आदेशानुसार याची पूर्वपरणे चौकशी होऊन चौकशीचा अहवाल आल्यानंतर त्या घटकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मी सांगेन ओके दादा थँक्यू